तुकाराम कोळंबेकर, मी गव्हे गावचा रहिवासी आहे. अं, गेल्या चौदा पंधरा वित्ताचा जो आयोगाचा जो निधी आलेला आहे आमच्या ग्रामपंचायतीला, त्याचा अपहरण त्याचा सगळं झालेलं आहे, म्हणजे त्याचा गैरवापर झालेला आहे, पैशाचा अपव्यय झालेला आहे. पण त्या संदर्भात आज प्रशासन कोणत्याही प्रकारचं दखल घेत नाही, हालचाल करत नाहीये. प्रत्येक जण आपापल्या आपली कातडी वाचवण्यासाठी एकमेकांवरती ढकलून आमच्या असे फुकट दिवस घालवतोय. आम्ही गेल्या वेळेला पंधरा ऑगस्टला पण उपोषणाला बसलेलो. आम्हाला आश्वासन दिलं की या आठ दिवसात होईल. आज सहा महिने झाले, प्रत्येक वेळेला आम्हाला उपोषण करायला लागतंय. आणि हे आमच्या वैयक्तिक कारणासाठी आम्ही करत नाहीये, आमच्या गावासाठी करतोय. जो गावाचा नागरिकांचा पैसा आहे, तुमचा आमचा सर्वांचा पैसा आहे. आणि हे जर असं होत असेल तर सामान्य माणसाला काय न्याय मिळणार? जर आम्ही एकत्र आम्ही येऊन गावातले काही माणसं जर मिलिंद मुंडेकरांसारखे जर होतकरू जर आमच्या याला येत असेल, एक सामान्य माणूस आहे जो मोलमजुरी करून आज आपला घराचा उदरनिर्वाह करतोय, म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर बसलेलो आहे. असे आम्ही सगळे एकत्र आलो त्यासाठी झालोय की गावचा पैसा आहे, ग्रामपंचायतीचा पैसा आहे, तो चांगल्या मार्गाला लागावा. पण हे जे प्रशासकीय अधिकारी आहेत जे ग्रामपंचायतीचे, तेच जर त्याच्यावरती मुळा त्यात मुळावरती जर घाव घालत असेल तर सामान्य माणसांनी काय करायचं? त्यांच्या कारवाई हे प्रशासन का करत नाही? पोलीस स्टेशन का त्याची दखल घेत नाहीये? तहसीलदार मॅडम किंवा आज वरिष्ठ त्यांचे अधिकारी आहेत, जे काय असतील ते संबंधित जे अधिकारी आहेत ते त्यांना पाठीशी का घालतात? त्याला कारण का? आमची चूक होते, आम्ही त्या भ्रष्टाचाराविरुद्ध आम्ही आंदोलन करतोय, त्याची ही आमची चूक आहे का की आम्ही पण त्या भ्रष्टाचाराच्या ह्याच्यात आम्ही पण सहभागी व्हावं अशी शासनाची इच्छा असेल तर मग हे ग्रामपंचायत ज्या क्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या सगळ्याच बंद करा, म्हणजे सगळ्यांनाच भ्रष्टाचार करायला वाव मिळेल. मग कोण कोणावरती ताशेरे होणार नाहीत, कोणाला आम्हाला जायला कुठे मिळणार नाहीये. धन्यवाद सर.
तुमचा आरोप असा आहे की अं, अज्ञात जो व्यक्ती आहे तो शासनाचा पै- पैसा अं, गैरवापर त्याचा होत आहे, तो कुठे थांबत नाही. मागील वर्षात सुद्धा तुम्ही उपोषण घेतली आणि आता हे दोन हजार पंचवीस वर्ष नवीन वर्ष सुरू होत आहे. या नवीन वर्षात तुम्हाला न्याय मिळेल का?
या नवीन वर्षात न्याय मिळेल अशी आम्ही आशा करतोय, पण हेच ते प्रत्येक वेळेला आम्हाला कोळसा जेवढा उघडून जो काळा तो तसाच राहतोय ना, तसाच राहिलाय. प्रशासन त्या फक्त त्या अधिकारीच्या मार्गावरती आहे, मार्गावरती व्यवस्थित त्यांना ठामपणे पाठीशी घालतंय, असं आमचं प्रामाणिक आणि ठाम मत आहे.
मागील वर्षात सुद्धा काही राजकीय पक्षांनी तसेच अ, दापोली खेड मंडणगड विद्यमान आमदार तसेच महाराष्ट्राचे राज्यमंत्री लोकेशदादा सुद्धा लोकेशदादा सुद्धा उपोषण सुद्धा आले होते. काय दादांनी प्रतिक्रिया दिल्या आणि अ, तुमचा हा अ, गैरवापर जो तुमचा विषय आहे कधीपर्यंत अ, ह्याच्यातनं तुम्हाला मुक्तता होईल?
सन्माननीय योगेश दादा आलेले होते गेल्या वेळेलाही, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. आपले बीडीओ साहेब पंधरा दिवसाचा आमचा त्याच्यात हे दिलेलं आहे त्यांनी, पण आज पंधरा दिवसात त्यांचा आता दिवस किती दिवसांचा ते मला समजत नाहीये, किंवा महिना किती महिन्याचा असतो त्यांचा. हा मला वाटतं त्यांचा दोन हे पंधरा दिवसाचा आज सहा महिने झाले, अजून आम्हाला त्याच्यातलं कोणतंही उत्तर दिलं गेलं नाहीये, कोणती कारवाई नाहीये. जसं आहे तशाचा तसंच आहे, काही त्याच्याबद्दल कोणताही एक तसूभरही त्याच्यातली हे झालेलं नाहीये. जर स्थानिक आमदार जर त्याच्यावरती जर हे करत असतील आणि त्यांचं जर हे असं उल्लंघन होत असेल तर आम्ही मग कुणाकडे न्याय मागावा?
काहींचं म्हणणं असं आहे की वारंवार उपोषण घेऊन सुद्धा सरकार आमच्याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष घालत नाही, तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? आणि वारंवार आम्ही उपोषण घेऊन सरकारला निवेदन देत आहोत, त्या निवेदनाकडे सुद्धा सरकार तुमच्या अ, दुर्लक्ष करत आहे, काय सांगा?
सर, याच्यात मला वाटतं ही सरकारी यंत्रणाच त्याच्यात पूर्ण सहभाग त्यांचाच आहे. त्यांनी काय करावं काय करू नये हे त्यांच्याकडेच सगळं आहे. सामान्य माणूस याच्यात काही करणार नाही आहे, काही करू पण शकत नाही, कारण संघटित जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत आहात. पण इथे काय केलं जातं, प्रत्येकाला वेगवेगळे फूट पाडली जाते त्याच्यात, आणि त्या प्रत्येकाला फूट पाडून प्रत्येकाला वेगवेगळे केलं जातं, आणि त्यांच्यात मग सांगितलं जातं की हा असा आहे तो तसा आहे, आणि मग हे अशी चालढकल चालू असते पुढे. त्यामुळे हे पुढे काय होईल याचे आशाही काही काय धुसर वाटते मला. पण होतं काय, आम्हाला त्याचे हे झालेलं आहे की कधीतरी आम्हाला न्याय मिळेल, याच्यातून चांगलं काहीतरी निष्पन्न होईल, पुढच्या पिढीला त्याच्यात काहीतरी त्याचं सुधारणा होईल, म्हणून आम्ही हे प्रयत्न करतोय. आमच्याकडनं जेवढा आम्हाला प्रयत्न करतायत तेवढा आम्ही करतोय.